नमस्कार मित्रांनो, मी हरीश गुरु आणि पुन्हा एकदा आपल्या Kokanchi lekar या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, अं, आता आम्ही सही सर्व भांबेडचे रिक्षा संघटनेवाले अं, पंढरपूर यात्रेला चाललो आहे. तर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते पंढरपूर यात्रेला चालले. तर अं, त्यांची परंपरा कशा प्रकारे चालू आहे ते आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊयात. तर काका, मला सांगा की आपण रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली. आम्ही हे दहावं वर्ष आहे.
हा.
आम्ही रिक्षा संघटनेच्या वतीनं सतत ह्या दहाव्या वर्षी आपल्या वारीच्या वाटेवर चाललो आहोत.
हा.
आमचे अनुभव हे चांगलेच, म्हणजे आम्हाला भरपूर चांगले चांगले अनुभव ह्या पांडुरंगाच्या दर्शनाला मिळाले आणि अशीच अ, आमची काय वेडीवाकडी काय सेवा असेल ते पांडुरंग चरणी आम्ही अर्पण करतोय आणि आज आम्ही पांडुरंगच्या वारीच्या वाटेवर आहोत.
तर या आपण भक्तांच्या मनोकामना सर्व पुऱ्या व- म्हणजे सर्व सर्व प- मनोकामना पुऱ्या होऊ देत आणि अशी मी सदिच्छा देतो. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही या याही वर्षी पंढरपूर यात्रेला सर्व रिक्षा संघटनेचे मालक चालक सर्व मोठ्या आनंदाने उत्साहाने पंढरपूर यात्रेला रिक्षा घेऊन चाललेत. तर आपण आता त्यांचा प्रवास कशा प्रकारे आपण थोडक्यात पाहूच. चला तर मग सुरुवात करू.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
पंढरीनाथ भगवान की जय.
हा.
तर मित्रांनो, आता आम्ही पाचलमध्ये आलो आहे. आता इथे चहा घेऊन पाचल मार्गेच पुढे अणुस्कुरा घाट करून पुढे जाणार आहोत. चला तर मग पुढे.
मित्रांनो, विठ्ठलाच्या भक्तीसाठी हे सर्व भक्त आपल्या पंढरपूर अ, वारीला चाललेले आहेत. तर आता आम्ही अर्ध्या वाटेमध्ये आलो आहे. तर कुठे आलो तर जरा जरा दादांना विचारूया. कुठे आलो आपण आता?
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आम्ही आता भांबेड मार्गून निघून आम्ही पाचल अणुस्कुरा घाटामार्गे निघून आता आम्ही पांढऱ्या पाण्याजवळ आलेलो आहोत आणि आम्ही याच मार्गाने मलपा मलकापूर मार्गे श्री पंढरपूर वारीसाठी आम्ही आपण सर्वजण आम्ही भांबेड रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही भक्तिमय वातावरणामध्ये आम्ही पंढरपुरात जात आहोत.
हा.
यामध्ये आम्ही सर्व रिक्षावाले रिक्षा स्वतःच्या रिक्षा घेऊन आणि आमचे मित्र वगैरे घेऊन आम्ही पंढरपूर वारीसाठी दरवर्षी निघतो आहोत. आणि यावर्षी मला वाटतं दहावी दहावी वारी आमची आहे आणि हीच वारी आम्ही अगदी चांगल्या प्रकारे सुख पार पडू दे अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करत आहोत.
खरंच ईश्वरचरणी प्रार्थना केलेली आहे. तर अ, गेले दहा वर्ष ना?
हो, दहा वर्ष.
दहा वर्षे आपले स्वतःचे रिक्षा घेऊन ते पंढरपूर अ, वारीला जात असतात. तर याही वर्षी मोठ्या उत्साहात ते आता चालले. तर अनुस्करा अनुस्कुरा घाट ना, अनुस्कुरा घाट अ, पु- पार करून आता अ, मल- मलकापूर रोडला आलेले आहे.
अनुस्कुरा घाट पार करून आता मलकापूर रोडला.
तर आता पुढे जायचं आहे, कारण का सीएनजी पण गॅससाठी अ, तिथे लवकरात लवकर पोहोचायचं आहे. तर आपण जाऊयात पुढे.
आता आम्ही मलकापुरात आलो आहोत आणि आता इथे गॅस भरून नंतर मग पुढे जाणार आहोत. तर आता आम्ही थोड्या अंतरावर येऊन नाश्त्यासाठी थांबलोय. आता प्रत्येकाने घरातून काही चपाती, भाकरी, भाजी घेऊन आले.
तर मित्रांनो, आता सर्व भक्त आता जेवा जेवायला थांबलेत. तिथे आता तुम्ही पाहू शकता अं, बाजूला जर रोडच्या बाजूला तिकडे रिक्षा लावून अं, इकडे सर्व भक्त अं, जेवायला थांबलेत. इकडे पाहू शकता कसा कसा ते आनंद घेतात ते आपण बघूया तिकडे या. काका, कसं तुम्हाला वाटतं आता पंढरपूरच्या वारीला चाललंय आणि आता मध्ये
मला मला प- वीस वर्षापूर्वीची आ- आठवण झालेली आहे. मी शे- हा, शेतात जेवतोय असं वाटतंय.
वीस वर्ष
आता शेती सोडली असल्यामुळे अ, शेतात जेवण्याचा कधी संबंध आला नाही. तरी वारीच्या निमित्तानं या ठिकाणी मला माझ्या वीस वर्षापूर्वी मी शेतात जेवत होतो, ते मला आठवण झाली वारीमुळे.
वारीमुळे बा काकांना वीस वर्षाची आठवण झाली. अं, म्हणजे ते शेती करत होते आणि त्याच्यानंतर आता ते वारीला चाललेत नाही तसा आता अनुभव ते अं, म्हणजे आनंद लुटतायत.
मी शेतात.
इकडे पाहू शकता, इकडे बघूयात काही मंडळी इकडे आहे.
तेव्हा नंतर
बाबांना सांगा तुम्हाला तुम्हाला आनंद कसा वाटतोय? म्हणजे आपण आता पंढरपूरच्या वारीला चाललोय आणि मोठ्या उत्साहात चाललेलं आहे, ते सर्व रिक्षा घेऊन आपण सर्व चाललोय, तर कसा आनंद वाटतो?
आपण सर्व एकत्र ग्रुपला जातोय म्हणून ते आ- एक एन्जॉय वाटतोय जरा पंढरपूरला जावा.
आणि असं माळावर ते मस्तपैकी जेवण,
हो, जेवण नाही काय, ग्रुपमध्ये जेवण अलग आहे.
याचा आनंद काही वेगळाच असतो ना.
हो, वेगळंच आहे.
आणि काय कोण माहिती देऊ शकता का काका इकडे तुम्ही? दादा सांगा कसा तुम्हाला आनंद वाटतो आता वारीला आपण चाललोय पंढरपूरला आणि आपला याचा आपला आनंद कसा तुम्ही घेताय?
हम्म. आम्ही सर्व एकजुटीने आणि एकत्रितपणे भक्तवारी वारीसाठी निघालोय तो एक, आणि आमच्या सर्व रिक्षा ह्या एकत्रपणे एक पडवारतात, ती चांदी जाण्याची मजा आहे ही वेगळीच मजा येत आहे. आणि त्यामुळे खरोखरच एक भक्तिमय वातावरणात आपण ते आमच्या पांडुरंगच सोबत आहे असं आम्हाला वाटतंय.
होय होय, खरंच खरंच मोठ्या उत्साहाने लोक, भक्तीच्या उत्साहाने लोक पंढरपूरला चाललेत आणि मध्ये जातात जेवायला बसले. तुम्ही बघू शकता किती आनंदाने सर्व लोक आनंदाने असे हे करतायत, एकजुटीने आहेत.
आणि अगदी
तर असंच काही प्रेम विठ्ठल विठ्ठलाला आपण असं मागणी करू की असंच प्रेम कायमस्वरूपी राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हो.
आता आम्ही सर्वजण नाश्ता करून पुढच्या वाटेला निघालो.
तर आता दुपारचे दोन वाजलेत आणि आता आम्ही आलोय शिरूरमध्ये महादेव रेस्टॉरंटला आणि आता तिथे जेवून मग थोड्या वेळाने पुढे निघणार आहोत. आम्ही पटकन जेवून घेतलं आणि मग पुढच्या वाटेला लागलो. तर मित्रांनो, सकाळी भांबेडवरून सहा वाजता आम्ही सर्व निघालोय. तर आता पंढरपूरला जाईपर्यंत साडेपाच सहा तर वाजणारच. तर चला तर जाऊयात पुढे. तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आता आम्ही फायनली पोहोचलोय पंढरपूरला. तर मित्रांनो, तिकडे रिक्षा पार्किंग केले आणि आता चाललोय रूमवरती.
थोड्याच वेळापूर्वी इथे आता आम्ही पंढरपुरामध्ये आलो. आता फ्रेश होऊन आम्ही मग पांडुरंगाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. तिकडे काय मोबाईल घेऊन अलाउड नाही आहे, तर आम्ही दर्शन घेऊन येणार आहोत. तर बघूयात पुढे.
तर मित्रांनो, आत्ताच आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेऊन आलोय. आम्ही काल संध्याकाळी सात वाजता दर्शनासाठी रांग लावली होती आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता आम्हाला दर्शन भेटलं आणि दर्शन घेऊन आता आम्ही चंद्रभागेत आंघोळीसाठी चाललोय. चला तर मग जाऊ चंद्रभागेकडे. तर मित्रांनो, इकडे पाहू शकता ही वारकरी मंडळी व भाविक मोठ्या उत्साहाने व आनंदाने पायदिंडी सोहळा घेऊन विठ्ठलाच्या मंदिराकडे जात आहे. अशा भक्तिमय वातावरणात आणि आनंदमय वातावरणात अनेक भाविक मोठ्या उत्साहाने व आनंदाने पंढरपुरात पांडुरंगाच्या दर्शनासाठी येत असतात. हे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि इथूनच आम्ही आता पुढे चंद्रभागेकडे चाललोय. आता आम्ही चंद्रभागेच्या इथे आलोय. तुम्ही इकडे पाहू शकता, समोरच आहे पुंडलिकाचं मंदिर. तर आता आम्ही खाली चाललोय. आता काही भाविक येथे चंद्रभागेच्या दर्शनासाठी व आंघोळीसाठी इथे आलेले आहेत. तर आता आम्ही सर्वजण चंद्रभागेत आंघोळ करून आता पुन्हा रूमवरती चाललोय. लहान थोर भाविक मोठ्या उत्साहाने व आनंदाने येथे दर्शनासाठी येत असतात.
समोरच दिसत आहे ना हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर. आणि आपण आता इकडे पाहू शकता, मार्केट ही खूप मोठ्या प्रमाणात इकडे भरत असते. तर मित्रांनो, हा भक्तिमय वातावरणातील पंढरपुरातील व्हिडिओ कसा वाटला या मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.